माझ्यासारखं मीच आहे, माझ्यासारखं दुसरं कोणी नाही आहे. प्रथमेश परब काहीतरी कॉमेडी करेल, केतकी माटेगावकर लाजेल, तो ॲक्टर तर नाही आहे आता. तुम्ही माझ्यासाठी देव आहात. नमस्कार मित्रांनो, मी jalindarkumbhar. स्वागत आहे तुमचं लाख मोलांच्या गोष्टींमध्ये. मित्रांनो, जर का तुम्ही नवीन नवीन ॲक्टर असाल तर तुमच्या मनात हे प्रश्न नक्की निर्माण होत असतील. कोण घेईल मला सिनेमामध्ये, का घेतील मला टीव्ही सिरियलमध्ये, का होईल माझं सिलेक्शन वेब सिरीजमध्ये, मी तर असा आहे, मी तर तसा आहे, माझी पर्सनॅलिटी छान नाही आहे, मी बुटका आहे, मी तर सावळीच आहे, मी असा आहे, मी तसा आहे, मी अशी आहे, मी तशी आहे, मला का घेतील, मला का सिलेक्ट करतील, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतील. आणि तरीही या इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या रंगांचे, वेगवेगळ्या शरीर प्रकृतींचे, वेगवेगळ्या शरीरयष्टींचे, वेगवेगळ्या पर्सनॅलिटींचे अनेक कलाकार रेग्युलर काम करतायत आणि खूप काम आहे त्यांच्याकडे. असं का? कशामुळे त्यांचं सिलेक्शन होतं, का सिलेक्ट होतात ते? सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात आपल्या आजूबाजूच्या माणसांना पाहत असता, बघत असता, घरातली माणसं, बाहेरची माणसं, वेगवेगळ्या प्रकारची माणसं, तेव्हा तुमच्या मनात काय येतं मला नाही माहिती, पण मी ॲज अ रायटर डायरेक्टर जेव्हा या माणसांकडे पाहत असतो, मला दिसत असतात कॅरेक्टर्स, वेगवेगळ्या स्टोरीतली वेगवेगळ्या प्रकारची कॅरेक्टर्स, हरलेली, जिंकलेली, आनंदी, दुःखी, चुकलेली, एकटी पडलेली, निराश, कधी उत्साही, अशी वेगवेगळ्या गोष्टींमधली वेगवेगळी कॅरेक्टर्स. आणि मग मी माणूस म्हणून त्या सगळ्यांचा विचार करायला लागतो. कोण आहे ती माणसं, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, कुठून आली आहेत, कशी असतील यांची घरं, यांच्या घरातली माणसं कशी असतील, त्यांचे स्वभाव कसे असतील, या माणसाचा स्वभाव कसा असेल, त्या माणसाचा स्वभाव कसा असेल, काय काय घडलं असेल या माणसांच्या आयुष्यात आणि कसे कसे सामोरे गेले असतील ते त्या प्रसंगांना, आणि त्यातून त्यातून त्यांच्या मनावर काय घाव झाले असतील, त्यांचा स्वभाव आधी कसा असेल आणि नंतर कसा बदलत गेला असेल, काय दुःख असतील यांची, कोणता त्रास सहन करत असतील ही माणसं, आनंदाचे क्षण किती असतील यांच्या आयुष्यात, कसे आले असतील, कधी आले असतील, यांच्या आयुष्यात सुख म्हणजे नक्की काय असेल, असे अनेक विचार चालू राहतात माझ्या डोक्यामध्ये. त्याच्यातूनच पुढे स्टोरीज लिहिल्या जातात, कॅरेक्टरायझेशन केलं जातं आणि मग पुढे जेव्हा स्क्रिप्ट कंप्लीट होतं आणि कलाकार निवडण्याची वेळ येते तेव्हा मग डायरेक्टर सांगतात की बाबा आमच्या कॅरेक्टरसाठी नवीन नवीन कोणी ॲक्टर्स असतील तर आम्हाला सजेस्ट करा. असिस्टंटना सांगतात, प्रोडक्शन मॅनेजरला सांगतात, प्रोड्युसरला सांगतात, कास्टिंग डायरेक्टर्सना सांगतात. सो त्या पद्धतीने नवीन नवीन कलाकारांचे फोटोग्राफ्स, व्हिडिओज डायरेक्टरकडे म्हणजे माझ्याकडे येतात. आणि मग इथे आपण एक उदाहरण घेऊया की एखाद्या स्टोरीमध्ये बँकेत काम करणारा एखादा तरुण आहे, दिसायला अत्यंत साधा आहे, पण त्याच्यावर काहीतरी एक मोठा आर्थिक संकट येतं आणि तो त्या बँकेमध्ये स्कॅम करतो, काहीतरी घोटाळा करतो आणि पैसे चोरतो. असं जर का कॅरेक्टर असेल आणि मला दिसायला अत्यंत साधा ॲक्टर हवा आहे की ज्याच्यावर कुणालाच संशय येणार नाही, गोष्टीतल्या बँकेतल्या माणसांनाही संशय येणार नाही आणि प्रेक्षकांनाही संशय येणार नाही, असा कोणीतरी कॅरेक्टर, असा कोणीतरी ॲक्टर मला हवा आहे. तर मग हा बघा, हा फोटो पहा, हा जो ॲक्टर आहे, समजा ह्याचा फोटो मला कोणीतरी पाठवला की हा एक ॲक्टर आहे, ह्याला तुम्ही घ्या, आणि मला तो आवडला कारण दिसायला अत्यंत साधा आहे, याच्यावर कोणी डाऊट घेऊ शकत नाही की हा पुढे जाऊन स्कॅम करेल, घोटाळा करेल. मी त्याची ऑडिशन मागवतो, ऑडिशन बघतो, ऑडिशन बघितल्यावर मला कळतं की ठीक आहे, 50-1% हा चांगलं काम करतोय, पण बाकीचे 50% मी काम करून घेईन त्याच्याकडून, पण दिसायला हा करेक्ट आहे, हा करेक्ट वाटतोय. आणि मग ह्याला कास्ट केलं जातं, त्याच्यावर पैशाची बोलणी केली जातात आणि हा फिक्स होतो. पण 10-15 दिवसांनी प्रोडक्शन मॅनेजर माझ्याकडे येऊन सांगतो की सर, त्या ॲक्टरचा तर प्रॉब्लेम झाला आहे, तो आता ऐकत नाही आहे, जरा पैसे जास्त मागतोय किंवा काहीतरी इतर प्रॉब्लेम आहे, आता तो ॲक्टर आपल्याला अवेलेबल नाही आहे या कॅरेक्टरसाठी. तेव्हा खरं सांगतो मित्रांनो, डायरेक्टरच्या तळपायाची आग मस्तकाला जाते, त्याला लई राग येतो. म्हणजे मला तर खूपच राग येतो अशा वेळेला. आम्ही ऐकत नाही, आम्ही सांगतो की नाही त्यालाच बोलवा, आता आम्हाला माहिती नाही, त्याला बोलवाच, त्यालाच कास्ट करा, आता मला दुसरा कोणीच नाही पाहिजे, मला तोच पाहिजे. काय कारण असतं त्याच्यामागे? त्याच्यामागे कारण हे असतं की त्या डायरेक्टरने तुमचा विचार करून त्याचे सीन डिझाईन केलेले असतात. त्या डायरेक्टरने तुम्हाला त्याच्या सीन्समध्ये पाहिलं आहे, त्याने मनातल्या मनात त्याचे सगळे सीन्स तुम्हाला घेऊन शूट केलेले आहेत. एक कॅरेक्टर म्हणून तुमच्यामध्ये तो इन्व्हॉल्व्ह झालेला आहे. तुम्हाला घेऊन कशा पद्धतीने सीन करता येईल, किती चांगल्यात चांगल्या पद्धतीने सीन करता येईल, याचा 24 तास डायरेक्टर विचार करत असतो, सतत तुमचा विचार करत असतो की या ॲक्टरला घेऊन मी हा सीन असा करेन, मी तो सीन तसा करेन. त्याचे सगळे सीन्स तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून त्यांनी इमॅजिन केलेले असतात, डिझाईन केलेले असतात, पुन्हा पुन्हा शूट केलेले असतात मनामध्ये. आणि आता अचानक कोणीतरी येऊन सांगतं की अरे तो ॲक्टर तर नाही आहे आता, आणि मग गोंधळून जातो डायरेक्टर की अरे आता काय करायचं. सो हा खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जातो डायरेक्टरचा. डायरेक्टर म्हणतो मला तोच पाहिजे, त्याला आण, आता मला माहिती नाही. आणि जर का तो पुढे अवेलेबल होणारच नव्हता तर त्याचा फोटो का दाखवला, आता मला तोच पाहिजे. या सगळ्या प्रकरणातच तुमचं पहिलं कारण लपलंय मित्रांनो, समजून घ्या, तुम्ही युनिक आहात, तुमच्यासारखे तुम्हीच आहात, तुमच्यासारखं दुसरं कोणीही नाही. म्हणून एखाद्या डायरेक्टरला जर का तुम्ही हवे आहात तर तुम्हीच हवे आहात, त्यांना दुसरं कोणीच नको आहे, कारण तुमच्यासारखे तुम्हीच आहात. तुम्ही कसे असाल, काळे, गोरे, बुटके, सावळे, तुमची पर्सनॅलिटी कशीही असू दे, पण जर का एखाद्या डायरेक्टरला तुम्ही हवे आहात एखाद्या कॅरेक्टरसाठी, तर त्यांच्यासाठी तुम्ही खूप मौल्यवान आहात मित्रांनो, व्हेरी प्रेशियस. माझ्या गोष्टीतलं कॅरेक्टर जिवंत करणारी माणसं आहात तुम्ही.
तुम्ही माझ्यासाठी देव आहात. माझी स्टोरी कशी उभी राहणार, माझ्या स्टोरीतलं जग कसं उभं राहणार आहे, तुमच्यामुळे उभं राहणार आहे. सो मला जर का तुम्ही हवे आहात तर तुम्ही हवेच आहात, कारण माझ्या गोष्टीतली कॅरेक्टर्स तुम्ही आहात आणि तुम्हीच ते करू शकता, हो की नाही? बघा ना, भाऊ कदम, सगळं विसरून जा त्याच्याबद्दलचं, तुम्ही सगळी माहिती त्याच्याबद्दलची डिलीट करा तुमच्या डोक्यातून. जर का तो भाऊ कदम नसता आणि तुम्ही त्याला रस्त्यावर पाहिलं असतं तर तुमच्या मनात काय आलं असतं की हा कोणीतरी रिक्षावाला आहे किंवा गॅस सिलेंडर पोचवायला आलेला आहे किंवा इलेक्ट्रिशियन आहे, हो की नाही? पण कधीतरी कुठल्या तरी डायरेक्टरला कुठल्या तरी कॅरेक्टरसाठी तो योग्य वाटला आणि तोच योग्य वाटला आणि त्या डायरेक्टरने त्यालाच घेतला आणि आता बघा आपल्या सगळ्यांना तो माहिती आहे. तर हे लक्षात घ्या की तुम्ही कसे असाल तरी त्या डायरेक्टरसाठी तुम्ही मौल्यवान आहात. सो याच्यापुढे जर का तुम्हाला असं कधी वाटलं की अरे आपण तर नवीन आहोत, आपल्याला कोण कशाला घेईल, कोण कशाला सिलेक्ट करेल आपल्याला, तेव्हा आरशासमोर जाऊन उभे राहा आणि स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून स्वतःला सांगा की मी युनिक आहे, माझ्यासारखं मीच आहे, माझ्यासारखं दुसरं कोणी नाही आहे, म्हणून मला कोणी ना कोणी सिलेक्ट नक्की करणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कनेक्शन आणि रिलेटेबिलिटी. सैराट सिनेमा तुम्ही पाहिलाच असेल मित्रांनो. सैराट सिनेमाचं काम जेव्हा सुरू झालं असेल तेव्हा तुम्हाला काय वाटतं, दिग्दर्शकाला इतर लोकांनी काही सजेशन्स दिल्या नसतील का? निर्मात्यांनी, इतर कलाकारांनी, रायटर्सनी, प्रोडक्शनवाल्यांनी, मित्रांनी काही सजेशन्स दिल्याच असतील ना? कोणीतरी म्हणाला असेल ना की तू प्रथमेश परबला घे, प्रथमेश परबचा टाइमपास नावाचा सिनेमा खूप सुपरहिट झालेला आहे, किंवा तू केतकी माटेगावकरला घे, तिचा शाळा नावाचा सिनेमा सगळ्यांना आवडलेला आहे आणि टाइमपास नावाच्या सिनेमामध्ये पण तिने काम केलेलं आहे, तोही सुपरहिट झालेला आहे. तर आता तुम्ही इमॅजिन करा की सैराट नावाचा सिनेमा एका बाजूला प्रथमेश परब, दुसऱ्या बाजूला केतकी माटेगावकर, काय झालं असतं? एकतर प्रथमेश परब आणि केतकी माटेगावकर कशा पद्धतीने ॲक्टिंग करतात हे ऑलरेडी तुम्हाला ऑडियन्स म्हणून माहिती झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की हे कशा पद्धतीने ॲक्टिंग करणार आहेत. सिनेमा जरी वेगळा असला, कॅरेक्टर जरी वेगळं असलं तरी एक बेसिक त्यांची स्टाईल जी आहे ॲक्टिंगची ती ऑलरेडी तुम्हाला माहिती झालेली आहे. प्रथमेश परबची माहिती झालेली आहे, केतकी माटेगावकरची पण माहिती झाली आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही हा सिनेमा बघायला गेला असता, सिनेमा बघायच्या आधीच तुमच्या मनात काहीतरी एक आराखडा तुम्ही तयार केला असता की काय असेल या सिनेमात. प्रथमेश परब काहीतरी कॉमेडी करेल, केतकी माटेगावकर लाजेल, पुढे जाऊन काही गाणं असेल, काही ड्रामा असेल, काही इमोशन्स असतील आणि मग सिनेमा संपेल आणि मग त्या सिनेमाशी तुमचं काही कनेक्शनच निर्माण झालं नसतं. हेच जेव्हा तुम्ही नवीन मुलगा आणि नवीन मुलीला पाहता, तुम्हाला त्यांच्याविषयी काहीच माहिती नव्हतं, हे कोण आहेत, हे कशी ॲक्टिंग करणार तुम्हाला काही माहिती नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही सिनेमागृहात जाता आणि जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये घुसता आणि सिनेमा सुरू होतो, सीनच्या मागे सीन सुरू होतात आणि या ॲक्टर्सना जेव्हा तुम्ही परफॉर्म करताना पाहता तेव्हा सगळ्यात पहिला प्लस पॉईंट हा होतो की तुम्ही त्यांच्याकडे कॅरेक्टर म्हणून पाहू लागता, कारण त्या ॲक्टर म्हणून कोण आहेत हे तुम्हाला माहितीच नाही आहे, त्यांची ॲक्टिंग पण तुम्ही पाहिलेली नाही आहे. त्यामुळे तुमच्यासमोर कॅरेक्टर्स उभी असतात. समोर जे जे काही चाललंय ते तुम्हाला खरं वाटायला लागतं, कारण ॲक्टर म्हणून तुम्ही त्यांचा विचारच नाही करता, तुम्ही त्यांचा कॅरेक्टर म्हणून विचार करताय. आणि मग हळूहळू त्या कॅरेक्टर्समध्ये तुम्ही गुंतायला लागता, इन्व्हॉल्व्ह व्हायला लागता, त्या कॅरेक्टरच्या इमोशन्समध्ये गुंतायला लागता, त्या स्टोरीच्या इमोशन्समध्ये तुम्ही गुंतायला लागता आणि ऑटोमॅटिकली तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊन जाता त्या सिनेमामध्ये आणि तो सिनेमा तुम्हाला आवडतो. सो ह्याचा फायदा ऑटोमॅटिकली सिनेमाला होतो आणि सगळ्या युनिटला होतो आणि दिग्दर्शकालाही होतो. याच्यानंतर जर 3 नंबर आणि 4 नंबरचं कारण कदाचित तुम्हाला माहिती असेल तरी मी पुन्हा एकदा सांगतो. 3 नंबरचं कारण म्हणजे अर्थात पैसा. नवीन कलाकारांना जुन्या कलाकारांनी एवढे किंवा पॉप्युलर कलाकारांनी एवढे पैसे द्यायची गरज नसते. ते कमी पैशामध्ये काम करायला तयार असतात कारण त्यांना गरज असते कामाची. सो निर्मात्यांचे पैसे वाचतात, दिग्दर्शकांचे पैसे वाचतात. सो अनेक ठिकाणी पैसा वाचावा, कमीत कमी पैसे द्यायला लागावेत म्हणून पण नवीन कलाकारांना घेतलं जातं. आणि चौथं कारण म्हणजे अवेलेबिलिटी, उपलब्धता. नवीन कलाकारांकडे दुसरं काहीच काम नसल्यामुळे ते सतत अवेलेबल असतात. कोणत्याही प्रकारच्या रिहर्सल्स त्यांच्यासोबत घेऊ शकतो, रिडिंग्स घेऊ शकतो, त्यांची लुक टेस्ट घेऊ शकतो, अनेक वेळा इतर कलाकारांसोबत त्यांची ओळख करून देऊ शकतो, त्यांना लोकेशन्सवर घेऊन जाऊ शकतो, तिकडे त्यांची रिहर्सल्स करून घेऊ शकतो, कॉस्ट्युम ट्रायल करू शकतो. सो हे सगळं कशामुळे? कारण तो नवीन ॲक्टर आहे आणि त्याच्याकडे खूप वेळ आहे. त्यामुळे त्या वेळेचा उपयोग करून त्या कलाकाराकडून जास्तीत जास्त तयारी आपल्याला करून घेता येते. हे जर का पॉप्युलर आर्टिस्ट असेल, सेलिब्रिटी आर्टिस्ट असेल तर तेवढा वेळ तो देऊ शकत नाही. सो आता तुम्हाला कळलंच असेल की 4 महत्त्वाची कारणं जी आहेत ती ही आहेत नवीन कलाकारांना घेण्याची, त्यांना सिलेक्ट करण्याची. तुमच्या ओळखीमध्ये जे जे नवीन ॲक्टर्स आहेत किंवा ज्यांना ॲक्टिंग फील्डमध्ये यायचे त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे कळेल की नवीन कलाकारांना का घेतलं जातं. जर का तुमच्या ओळखीमधल्या काही ॲक्टर्सना काही कॉम्प्लेक्स असेल स्वतःबद्दल की मी बुटका आहे, मी उंच आहे, माझा रंग सावळा आहे, मी असाच आहे, मी तसाच आहे, माझी पर्सनॅलिटीच अशी आहे, त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा. त्यांनाही हे कळलं पाहिजे की हजारो प्रोजेक्ट चालू असतात आणि कुठे ना कुठे कोणी ना कोणी डायरेक्टर तुम्हाला शोधत असतो आणि तो तुम्हाला काम देणार असतो. पेशन्स ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, काम नक्की मिळेल. पण मी नवीन आहे, मला कोण काम देणार, मला कोण सिलेक्ट करणार, असे निगेटिव्ह थॉट्स येऊ देऊ नका. ओके, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.